आपल्या समवेत दत्त महाराजांची नित्य सेवेकरी हरिकेश महाराज आपल्या समेत जोडले गेले. महाराज, आपलं फायनल पॉईंट मध्ये स्वागत असेल. दत्त जन्माच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा असेल. महाराज, काय या संपूर्ण मंदिराचा इतिहास आपल्याला अं, तुमच्या शब्दातून जाणून घ्यायचा आहे. फायनल पॉईंटचे अनेक दत्त भक्त तुम्हाला लाईव्ह बघताय, तर अं, माझी तुम्हाला विनंती असेल, संपूर्ण दत्त महाराजांच्या इथला मंदिराचा इतिहास, त्यानंतर इथल्या काही रहस्यमय गोष्टी, काही भावनिक गोष्टी आपण आपल्या शब्दातून व्यक्त करायच्या आहेत.
नमस्कार. हा दत्त महाराजांचा आजोळ आहे. कर्दम ऋषींचे आश्रम आहे. महासती अनुसया मातेंनी इथे सहवास केलेला आहे. इथे प्रत्यक्ष काशीची गंगा अवतरित झालेली आहे आणि आतमध्ये आपण जी दत्त महाराजांची पांढरी मूर्ती बघितली, ही स्वयंभू मूर्ती आहे. ही कोणत्याही प्रकारची बनवलेली नाही, स्वयंभू मूर्ती आहे, जी काशीच्या गंगेने शिवदयगिरी महाराजांना दिलेली आहे. त्यांची इथे खाली जिवंत समाधी आहे. इथे प्रतिवार्षिक प्रमाणे दत्त जयंती निमित्त सप्ताह असतो, प्रसाद असतो सगळ्या भक्तांना आणि महाशिवरात्रीला यात्रा असते आणि प्रतिवार्षिक निमित्ताने आमचे इथे उत्सव वगैरे असतात, दत्तयाग असतात आणि प्रत्येक गोष्टी असतात इथे चालू असतात. आणि हे दत्त महाराजांचं अद्भुत ठिकाण आहे. इथे प्रत्येक लोकांना चांगले चांगले अनुभव येत असतात. हे असे दत्त महाराजांचे इथले प्रमुख स्थान आहे. धन्यवाद.
गुरुजींनी संपूर्ण मंदिराचा इतिहास सांगितला, परंतु आता गुरुजींनी अजून एक माहिती अशी दिली, जेव्हा प्रभू राम वनवास करत होते आणि वनवासाच्या निमित्तानं माता सीता आणि अनुसया माताची इथं भेट झालेली आहे. म्हणजे बघा, जगाची अं, जननी, जगमालकीन ही सुद्धा माता सीता या पवित्र भूमीमध्ये आलेली आहे. आणि गुरुजींनी या संपूर्ण मंदिराचा इतिहास सांगताना जेवढे ऋषी असतील, यांचे तप साधना असतील, अनुसया माताचं तप साधना असतील, मंदिराचं मूळ वैशिष्ट्य काय असेल हे सज्ञांनी सांगितलं. गुरुजी, फायनल पॉईंट वतीने आपला विशेष आभार. गुरुदेव दत्त. धन्यवाद.
कदर्म आश्रमाच्या या पावन भूमीमध्ये सात दिवसापासून सप्ताह चालू गेल्या सात तारखेला चालू झाला. आज त्या सप्त्याची सांगता असेल. अनेक साधू संत या सप्त्याला आहे, भाविक आपण बघू शकतात. आणि जे संत महात्मा बसले आहे ते संपूर्ण दत्त जन्माचं महत्व आणि इथला येणाऱ्या लोकांना अनुभूती याचं वर्णन आपल्या कीर्तनातून, पारायणामधून करताना, या भजनामधून करताना दिसत आहे. तेव्हा भाविकांनी बघू शकतात किती दत्तमय आणि भगवमय वातावरण या दत्त मामा महाराजांच्या भूमीत झालेलं आहे. सात तारखेपासून चौदा तारखेपर्यंत हा संपूर्ण भागवत सप्ताह चालू होता. या पवित्र भूमीमध्ये साधारणतः इथले पोलीस पाटील असतील, सरपंच असतील, सेवेकरी असतील, यांच्या माहितीतून असं समजलं की किमान रोज पाच हजार लोक हे आपलं अन्न ग्रहण करतात, प्रसाद ग्रहण करत असतात. आणि आज चौदा तारीख आहे, शेवटचा दिवस या सप्त्याचा असेल, दत्त जन्माचा महत्वाचा सोहळा असेल आणि या सोहळ्यामध्ये किमान तीस हजार लोक आज इथलं अन्न ग्रहण करणार आहे. आपण बघू शकता मोठमोठ्या या संपूर्ण शेगड्या लागलेल्या आहेत. सर्व भाविक असतील, अतिशय डोळ्यात तेल घालून अतिशय जबाबदारीने काम करताय. आपला हिंदू धर्म, अन्नदान जे वारकरी संप्रदायामध्ये सांगितलं असेल, आपल्या साधू संतांनी सांगितलं असेल, त्या सगळ्या प्रथा इथं हे जपताना आणि आपण बघू शकतात की कशा प्रकारे हे सर्व अन्नदानाचं काम चालू आहे. खिचडी असेल, गोड शिरा असेल, एक प्रकारची वांग्या बटाट्याची भाजी असेल, जो नीतिशास्त्राप्रमाणे जो महाराजांना प्रसाद लागतो याच प्रकारे आपण बघू शकता तिथं हे मेन आचार्य असतील. अतिशय स्वच्छता, प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली जाते आणि प्रत्येक भक्त ह्या ही आपली नैतिक जबाबदारी समजून, हे धर्मकार्य समजून हे अन्नदानाचं पवित्र काम करण्यामध्ये आपल्या आपल्या पद्धतीने मदत करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि हे अन्नदानाची पंगत रोज कोणीतरी एक भाविक इथं या कमिटीमधल्या लोकांना, सेवेकरीमधल्या लोकांना येऊन भेटतो आणि आज मला अन्नदान करायचं हे सांगतो. आणि त्या अनुषंगानं ही संपूर्ण या परिसरातली जी टीम आहे दत्त महाराजांची सेवेकरी, ही लगेचच कामाला लागून लोकांना इथं दर्शन केल्यानंतर या पवित्र भूमीतून प्रसाद देण्याचं देखील, महाप्रसाद देण्याचं देखील ते काम करत असतात. आपल्या समूहामध्ये आंबेवणीचे सरपंच जोडले गेले. सरपंच साहेब, तुमचं फायनल पॉईंट मध्ये स्वागत असेल. आता आपल्या समवेत आंबेवणीचे पोलीस सरपंच जोडले गेले. सरपंच साहेब नमस्कार, आपलं नाव सांगा.
रामदास आबाजी म्हातेरे, आंबेवणी.
हा बर, गेल्या सात दिवसामध्ये हा संपूर्ण सोहळा कसा असतो, कसं स्वरूप आहे इथं दत्तांच्या भूमीमधलं?
पहिल्या दिवसपासून हे महाप्रसाद हा सकाळपासून संध्याकाळपासून सात दिवस असतो.
बर,
आणि आज दत्त जयंती असल्यामुळे ना आज कमी कमी चाळीस पन्नास हजार भाविक येतात, महाप्रसाद घेतात. सकाळपासून ते संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत चालतंय.
हो, बर, द्या त्यांच्याकडे. आपल्या समेत परत एकदा पोलीस पाटील जोडले. आपलं नाव सांगायचं पोलीस पाटील.
दिलीप रामदास सावंत्रे.
बर, आपण इथले पोलीस पाटील आहात. या सगळ्या गेल्या सात दिवसामध्ये अनेक संपूर्ण भारतामधून भाविक येत असतात.
हो,
मग इथं तुमचे नियम आणि शिस्तीचं कसं नियोजन असतं?
नियम सगळे ब- काटेकोरपणे बी तर पाळले जातात सर्व.
हा
कुठलंही बी इथं गैरवर्तन होत नाही याची बी दक्षता घेतो आम्ही.
हा बर
आणि कंटिन्यू सात दिवस लोक येतात, त्यांचा मग थोडासा थंडीपासून थोडासा बचाव होण्यासाठी थोडेसे काही आपण स- हे करतो, त्या पण गोष्टी केलेल्या आहे.
हम्म बरोबर. अच्छा,
त्यांना अन्नदान पण करतो आपण प- पहिल्या दिवसापासून तर आजपर्यंत.
बर.
आणि अं, हरिनाम सप्ताह पण चालतो, हरिनाम सप्ताह पण चालतो, सात दिवस कंटिन्यू असतो.
हा,
आणि त्याचा भाविक लाभ घेतात. जवळजवळ दररोजचे पाच पाच सहा हजार लोक आपण अन्नदान करतो देवस्थानतर्फे. आणि हा सर्व महाप्रसाद हा जनतेने दिलेला महा- अन्नदान असतोय.
आपल्या समवे आपल्या समवेत या मंदिराचे विश्वस्त असतील, नित्य सेवेकरी असतील. सर, आपलं नाव सांगायचं काय?
शशिकांत देवराम सावंत.
बर, तुम्हाला माझा एक प्रश्न असेल, गेल्या सात दिवसापासून अनेक लोकांचा ओढ येत आहे, मग आपलं नियोजन कसं असतं एक विश्वस्त सेवेकरी म्हणून?
नियोजन
बोला, हा, बोला बोला.
नियोजन सगळं वा- वाढण्याचं सर्व पोरं असतात, गावातले असतात.
आणि त्यांची सर्व जी कमिटी आहे अतिशय काटेकोरपणे नियमाचं पालन असेल, शिस्तीचं पालन असेल, अन्नदानाचं असेल, यावर त्यांचं सर्वांचं लक्ष असतं. सात दिवस हा काही सणच जरूर असतो आणि दत्त महाराजांचं धर्मकार्य करताना प्रत्येकाच्या राष्ट्राची सर्वात अनमोल संपत्ती म्हणजे आपले वृद्ध मायबाप. आज श्री क्षेत्र करंजीच्या या पावन भूमीमध्ये आपण बघू शकता सर्व वयस्कर आपल्या महिला, आपल्या आई भगिनी गोळा झालेल्या. आई, गुरुदेव दत्त जयंतीचं तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. फायनल पॉईंट या चॅनलवर तुमचं स्वागत असेल. आई, तू किती वर्षापासून या मंदिरात येते?
मला आता हे तिसरं का चौथं वर्ष.
बर, तुम्ही किती वर्षापासून येतात?
मला सहा वर्ष झाले, पाच वर्ष झाले.
बर, तुम्हाला बर तुम्हाला मला एक प्रश्न असा विचारायचा आहे, या दत्त मंदिरात तुम्ही कायम येतात, असा काय एखादा मोठा अनुभव आला तुम्हाला? काय अनुभव आलेला आहे?
खूप अनुभव म्हणजे असे आले आम्हाला का म्हणजे आम्ही जे ब- असं मनाने मागितलं आणि सेवे करू आणि प्रसाद इथला म्हणजे इतकं छान वाटतं, मनाला प्रसन्न वाटतं.
हा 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 अच्छा, तुम्ही कोणत्या गावचे, कुठून आले तुम्ही?
आम्ही म्हसरूळ मेरी नाशिक. हो हो हा.
म्हसरूळ मेरून तुम्ही नाशिक परिसरातून आलेले आहे. दत्त महाराजांचं तुम्हाला आतापर्यंत आपल्या आयुष्यात आलेल्या अडचणी या सगळ्या मिटल्या का?
खूप हो हो खूप अनुभव आले,
बर बर, तू
आनंदी आनंद वाटतो,
खूप अनुभव.
बर,
आणि मग.
समाधान होते इथं आल्या,
हा, इथं आल्यावर काय वाटतं तुम्हाला आई?
समाधान वाटलं.
हा
आणि जेवढे आपले कल्पना मनामध्ये आपल्याला दुःख असतं ते व्यक्त केल्यानंतर आम्हाला त्याच्यापासून समाधान मिळालंय.
हा बर, अच्छा अच्छा. आता तुम्ही जगाचा सर्व इतिहास बघितलेला आहे या पूर्ण भारतभूमीचा, तर काय वाटतं तुम्हाला आपला हिंदू धर्म कसा आहे आणि आपल्या या धर्माचा तुम्ही काय संदेश द्याल या दत्त जन्म दत्त जन्माच्या निमित्तानं?
नाही, हिंदू धर्म ते आपण पालन केलेच पाहिजे, कारण त्याचे सुसंस्कृतपणा असतो, व्यवस्थित वाटतं आपल्याला.
बरोबर. हा हा
त्या दृष्टिकोनातून विचार केला तर सुसंस्कृत म्हणजे आपलं हे संस्कृती चांगलीच आहे.
आता आई, मी तुला एक प्रश्न विचारतो, आजचे जे तरुण मुलं आहे बरोबर, किंवा जे व्यसनामध्ये भरकटले लोक आहे, तुम्हाला काय वाटतं त्यांनी सेवा केली पाहिजे की नाही महाराजांची?
करायला पाहिजे.
शंभर टक्के, शंभर टक्के.
केली पाहिजे. त्याच्यातून काय फळ भेटणार आहे मला सांगा.
हो, आणि आजकाल तर तरुण पिढीने ही सेवा केलीच पाहिजे एकदम.
बरोबर, अच्छा, हा हा या मॅडम तुम्ही इकडे.
आणि आपले गुरु येते, आपले गुरु आहे, त्यांची सेवा केलीच पाहिजे.
अच्छा ठीक आहे. आता आपल्या समेत अजून एक मॅडम जोडले गेलेलं आहे. आपण एक तरुण आहात, आपण आपला भक्तीचा ओकास आपण किती दिवसापासून मंदिरात येतात?
मंदिरापास मंदिरात तर मी आता प- प्रथमच आली आहे.
बर,
आमचे अ, जेवढे भजनी मंडळ येत आहेत हे जवळजवळ अ, चार पाच वर्षापासून इथे येतात.
अच्छा, बरोबर, हा हा,
पण इथे आलं की एक मनाला शांतता ला- लागते, शांत वाटतं अगदी.
शांतता लागते. अच्छा, म्हणजे आपला सर्वांचं भजनी मंडळ आहे आणि आपण त्या निमित्ताने आले.
हरिपाठ मंडळ, हरिपाठ मंडळ आहे, सगळं भजनी मंडळ.
अरे मंडळ, अच्छा अच्छा, बर. तुम्ही एक तरुण महिला भगिनी आहात, आपल्याला काय वाटतं आपण तरुण मुलींना या भगवंताच्या गाथेचा काय संदेश देणार?
अ, तरुण मंडळीला आजकाल अगदी अ, तरुण मंडळी अ, भटकत चालली कुठे अ, याच्या प्रवाह, मुली पण आहेत.
मुली पण असू शकतात त्यात, बरोबर, त्यांना काय संदेश असेल?
अ, त्यांनी अ, एक देवाच्या याच्यामध्ये राहिलं पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे.
हम्म,
जे प्रत्येक त्यांना स्टडीला म्हणा कुठल्याही गोष्टीला त्याचा फार चांगला असर होतो.
ठीक, धन्यवाद. तरुण मुलं मुली असतील यांनी सुद्धा भगवंताच्या भक्तीकडे आपण धाव घेतली पाहिजे. या कलियुगामध्ये जे काही संकट येतात ते मिटवण्याची ताकद फक्त भगवंताकडेच आहे. या काही वृद्ध महिला असतील, या तरुण ताई असतील, यांनी तो अनुभव सांगितला. अजून एक तरुण पोरांचा गट आपल्याला जोडला गेला, आपण त्यांच्याकडे पण जाऊ, त्यांच्याही भावना आपण जाणून घेऊया. ठीक आहे, आता आपण बघू शकतात पुन्हा श्री क्षेत्र करंजी या पावनभूमीमध्ये आता हे तरुण असतील जी देशाची ताकद आहे, हे सुद्धा धर्माकडे यांचा ओघ आहे आणि आज विशेष करून ते दत्त जन्माच्या सोहळ्यासाठी गेल्या सकाळच्या वेळेपासून इथं हजर आहे, थोडासा अल्पोपहार पण करत आहे ते. तर आपण विचारू मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला या दत्त महाराजांच्या भूमीमध्ये आल्यानंतर कसं वाटतं, काय वाटतं?
इकडे आलं खूप छान वाटतं, इतकं म्हणजे इतकं सुंदर वाटतं, असं असं वाटतं का कधी पण यावा देवदर्शनासाठी.
हा हा, अच्छा, आतापर्यंत काय अनुभव आला दत्त महाराजांच्या इथल्या भूमीतून?
खूप छान छान
आपण आलो, काही साकडं घातला, काही पूर्ण झाला असं काही?
अनुभव तर खूप आला, पण नाही काही सांगू शकत.
बरं, तो आपला अनुभव आपल्या मनात ठेवायचा. आपण बोलायचं दादा, आजचे तरुण पोरं असतील, त्यानंतर जे व्यसनाधीश करणारे असतील, या धर्माची ताकद आणि दत्त महाराजांच्या उपासनेची ताकद काय असते आपल्या शब्द, दत्त महाराजांच्या उपासनेची ताकद काय असते आपल्या शब्दात सांगायचे.
अं, जर तसं बघायला गेलं तर एक laws of conservation of energy आहे, ज्याच्यात आपल्याला सांगितलेलं आहे की ती एका इंग्लिश सायंटिस्टने ते डिस्क्राईब केलेलं होतं, energy neither created nor distributed but it convert into one form to another form.
हम्म,
आणि ही गोष्ट आपल्याला आपल्या धर्मामध्ये अगोदरच श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये लिहिलेली की ऊर्जेचा स्रोत नाही, तिची सुरुवात नाही किंवा तिचा श्रे- अं, तिचा अनंत नाही, ती फक्त एका सोर्समधून दुसऱ्या सोर्समध्ये कन्वर्ट होऊ शकते. तर जर जे लोक मानतात की देव नाही, त्यांनी जर अंतर्यामाला आपल्या आत्म्याला जर विचारलं तर त्यांना नक्की देव भेटेल. तुम्ही चांगलं कार्य करा, कर्तृत्व चांगलं करा, दुसऱ्याबद्दल चांगली भावना व्यक्त ठेवा, तुम्हाला देव शंभर टक्के भेटेल तुम्हाला. आणि जर तुम्हाला देव अनुभवायचा, तुम्ही वेगवेगळ्या ज्या ज्यावेळेस आपल्याला वेळ भेटेल, आता बराच युथ पिढीचा प्रॉब्लेम आहे की त्यांना टाइम भेटत नाही, हे त्यांच्याकडे मेन आहे. तुम्ही ज्या दिवशी आपल्या सांस्कृतिक गोष्टी, जे आपल्या हिंदू धर्माच्या गोष्टी, त्या दिवशी तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जा, वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःला स्वतःला आपला वेळ द्या, तुम्हाला देव आप-, आपाप भेटायला येईल. ही शंभर टक्के माझी खात्री आहे आणि माझ्या मित्रांची पण खात्री आहे.
निश्चित एक तरुण म्हणून त्यांनी तिची ती भावना मांडली, ही अतिशय योग्य भावना त्यांनी मांडलेली आहे. देवाला शॉर्टकट चालत नाही. आजकालच्या तरुण पोरांचा हा प्रॉब्लेम असेल की शॉर्टकट मध्ये देव मिळत नाही. तुम्हाला देवाच्या उंबऱ्यामध्ये देवापुढे जावं लागणार आहे. तेव्हा तुमच्यामधले या कलियुगात आलेले संकट असतील, जे तुमच्या इच्छा आकांक्षा असतील तर त्या पूर्ण होणार आहे. आणि भाऊ तुझ्याप्रमाणे सांगितलं, कोणाविषयी राग मत्सर द्वेष ठेवू नका. प्रत्येक जीवात शिव आहे, प्रत्येक जीवात दत्त महाराज आहे. आपण आदर करा, आपण आपलं वागणं चांगलं ठेवलं पाहिजे, समोरचा कसाही वागू. या भावना जेव्हा तुम्ही तरुणांनी दिल्या तर निश्चित आपलं भारत मातेची हिंदूंची भूमी असेल ही एक निश्चित प्रकारे धर्माचा ध्वज तुम्ही जिवंत ठेवणार असं आता आम्हाला वाटायला लागलं आहे. आणि युट्यूबच्या माध्यमातून मी लोकांना सांगतो की तरुण पोरांचा ओघ देखील या भूमीकडे असल्यामुळं यांच्या समेत या यांच्या वयाचे जे तरुण असतील यांनी सुद्धा दत्त महाराज असतील, आपलं जे आराध्य असेल त्याची साधना करा, विचार चांगले ठेवा, देशाची सेवा करा, आई वडिलांची सेवा करा, साधू संतांची सेवा करा. धन्यवाद. जाऊ दे स्वप्नील, बाहेर येऊ.
ठीक आहे, उचलायचंय ना, पाच मिनिट.
सर, सर, सर. हे आले स्वप्नील, पुढे गेले सर. द्या आवाज द्या सरांना. सर दोन मिनिट इथे रामाने नका गर्दी करू, इकडे येऊ नका, उभं राहा. आवाज मला काय एक दोन मिनिट. फायनल पॉइंट या चॅनलमध्ये आपल्या नाशिक जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय भगरे सर आपल्या समेत जोडले गेलेले आहे. भगरे सरांबद्दल बोलायचं म्हटलं तर शिक्षणाचं ज्ञानदानाचं काम करता करता त्यांनी धार्मिक कार्य कार्यामध्ये सुद्धा सर सदैव अग्रेसर आहे आणि कुठेही असला धार्मिक कार्य तर ते न बोलवता देखील अतिशय स्वतःची नैतिक जबाबदारी सांभाळून जात असतात. सर, आपलं फायनल पॉईंट मध्ये स्वागत असेल. मला तुम्हाला विचारायचं असं आहे की तुमच्या दिंडोरी तालुक्यातली ही पावन भूमी आहे, तिथं भारताभरून सगळे लोक दत्तांचे भक्त येत राहतात. तर आज तुम्हाला काय वाटतं की भविष्यामध्ये दत्त भक्तांना तुम्हाला तुमच्या खासदार या पदाच्या माध्यमातून काय संदेश असेल?
अ, दत्त महाराजांचं आजोळ असलेल्या या कर्दमाश्रमामध्ये आज दत्त जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. या ठिकाणी शिवदासजी महाराज असतील किंवा त्यांच्यापासून सुभाषगिरी महाराज यांनी या अ, पवित्र स्थळाचं जपणूक करण्याचे किंवा आज आपण जे बघतोय ते या पाठीमागे त्यांनी फार मोठी म्हणजे तपश्चर्या केली. अ, या ठिकाणी सगळ्या भाविकांना या स्थळाचं महत्त्व सांग सांगत आले आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं आज नुसते दिंडोरी तालुक्यातले नाही तर राज्यातून परराज्यातून देखील दत्त महाराजांच्या आजोळी लोक दर्शन करण्यासाठी येतात. आणि आज दत्त जयंती आहे आणि त्या दत्त जयंतीच्या निमित्ताने शेवटी आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो. साधू संत ह्या सगळ्या आपल्या रूढी परंपरा आहे त्या आपण पाळल्या पाहिजे. शेवटी त्यांच्या अं, त्यांनी केलेलं काम किंवा त्यांचे आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवून कामकाज केलं पाहिजे. शेवटी हे एक मोठं अं, धार्मिक अधिष्ठान आहे माणसाला, कारण राजकीय जीवनामध्ये ताणतणाव किंवा आपण संसारी जीवन जगत असताना या सगळ्या गोष्टींवरती मात करण्याची शक्ती ही धार्मिक अ, याच्यामध्ये आहे आणि त्याचा नक्कीच फायदा आपल्याला आपल्या जीवनाचा विकास करण्यासाठी किंवा सगळ्यांचं भलं करण्यासाठी होत असतो. आणि म्हणून मला जिथं जिथं संधी मिळेल तिथं जाण्याचा माझा प्रयत्न असतो. आज या परिसराचा जो विकास झालाय त्याच्यामध्ये अ, या ट्रस्ट ट्रस्टमध्ये काम करणारी सगळीच मंडळी, या सगळ्या मंडळींनी अ, सुभाषगिरी महाराजांच्या अ, मार्गदर्शनाखाली अ, काम करून एक चांगलं अ, भव्य दिव्य स्वरूप या क्षेत्राला देण्याचं अ, प्रयत्न केलेला आहे आणि भविष्यातही माझ्याकडून जी सेवा करता येईल ती सेवा करण्याचा माझा नक्कीच प्रयत्न राहील.
निश्चित आता भक्तांचा ओघ फार मोठ्या प्रमाणात वाढला आम्ही बघतोय, आम्ही अनेक वर्षापासून येतोय, रस्त्यांच्या पण सुधारणा चांगल्या झाल्या, परंतु भविष्यात आपल्या डोक्यात काय असा एखादा नवीन प्रकल्प इथं देण्याची काही मानस असेल का आता?
या परिसरामध्ये जसं धार्मिक महत्व आहे तसंच अ, हा जो भाग आहे या भागामध्ये जुन्या काळापासून काही अशा वनस्पती आहे त्याचा नक्कीच फायदा वेगवेगळे अ, आयुर्वेदामध्ये ज्या गोष्टी सांगितल्या जातात आणि त्या नक्कीच आपल्याकडे आहेत. आणि असं जर आयुर्वेदिक दृष्ट्या जर काही करता आलं आणि त्याला अ, धार्मिक पर्यटनाची जोड देऊन एक चांगला विकास या भागाचा होऊ शकतो, तो करण्याचा माझा मानस आहे.
धन्यवाद सर, आपण आपला अनमोल वेळ दिला आणि आज भक्ती भगवंत आणि भाव आपल्या मनातून दिसून आला आणि प्रत्येक खासदारांनी किमान महाराष्ट्रातल्या सगळ्या भारतामधले खासदार असतील त्यांनी आपला धर्म संप्रदाय जपला पाहिजे आणि अनेक जण जपतात. याचं उत्तम उदाहरण आपले हक्काचे लाडके लोकप्रिय खासदार आदरणीय भगरे सर आपल्या सभेत जोडले होते. सर आपले विशेष आभार, धन्यवाद सर. मानवी रूपात जन्म घेतलेले परमसिद्ध प्राप्त असलेले परमहंस परमपूज्य शिवदास गिरी महाराज श्री क्षेत्र करंजी, अनेक जप तप अनेक साधना त्यांनी इथं केल्या आणि आपण बघू शकता तर त्यांची जी कुटिया बनवलेली आहे आत्ताची या कुटियामध्ये ते वाचले होते, आपण त्यांच्या पादुका बघू शकतात. त्याचप्रमाणे महाराजांचं जी पाण्याची बोटल असेल, सर्व साहित्य असेल, त्याचप्रमाणे या पुराण काळामधल्या महाराजांच्या काही तलवारी ज्या भक्तांनी त्यांना भेट देऊन त्याच्या साधना त्यांच्या चालत होत्या, हे सर्व साहित्य आपण बघू शकता. आणि शिवदास गिरी महाराज अतिशय प्रखरतेने आपलं जप तप करायचे आणि या भूमीला त्यांनी जपतप करून अतिशय पावन अशी भूमी बनवली. आपल्याला फायनल पॉईंटच्या माध्यमातून आपण आपण परमपूज्य शिवदास गिरी महाराज यांचं आपण जे वास्तव्याला असले कुटी आहे ती आपण कव्हरेज करता आपण बघू शकतात. ह्या पुण्यात्मा हे भगवंताचे स्वरूप आपल्याला बघायला मिळतंय. प्रत्येक देवाला इथं मानव म्हणून जन्म घेता येत नाही, म्हणून असे सिद्ध पुरुष, असे सिद्ध योगी या जन्मामध्ये, या भूमीमध्ये जन्म घेतात आणि आपलं धर्म कार्य करत असतात आणि इतरांच्या अडचणी सोडत असतात. आपण फायनल पॉईंटच्या वतीनं आणि सर्व दत्त भक्तांच्या वतीनं अनंत अनंत कोटी कोटी वेळा शिवदास गिरी महाराज यांना प्रणाम करू. धन्यवाद.